पोलिस ठाणे पिशोर यांनी दुचाकी चोरणारे 02 आरोपितांना जेरबंद करून 12,70,000 रुपये किमतीच्या 14 दुचाकी केल्या जप्त. पोलिस ठाणे पिशोर यांची कारवाई. सध्या मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढलेले असल्याने माननीय श्री डॉक्टर विनयकुमार राठोड सो पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, माननीय श्रीमती अन्नपूर्णा सिंग मॅडम अप्पर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण व माननीय श्री विजयकुमार ठाकूरवाड उपविभागीय पोलीस अधिकारी कबड यांनी वेळोवेळी सूचना दिल्यावरून पोलीस ठाणे पिशोर येथील विशेष पथक यांना दुचाकी चोरांसाठी विशेष पथक तयार करून दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. 28 मे 2025 रोजी तक्रारदार दीपक सकाहरी जंगले राहणार कान्हेगाव तालुका फुलंब्री यांनी पोलीस ठाणे पिशोर येथे त्याच्या मालकीची 70,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक MH 20 GP 2294 ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याचा समांतर तपास चालू असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की नागापूर तालुका कबड येथील नाविदोद्दीन नजीरोद्दीन शेख वय 24 वर्ष राहणार नागापूर तालुका कन्नड यांच्याकडे गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटारसायकल क्रमांक MH 20 GP 2294 ही आहे. त्यामुळे नमूद आरोपीस गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्हा करण्यासाठी त्यांना इतर साथीदारांनी मदत केलेली आहे. नमूद आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी शेख मुजाहिद शेख युनुस मुज्जू डॉन राहणार करीमनगर कबड यांनी यापूर्वी चोरी केलेल्या मोटारसायकली चोरलेल्या असून त्या त्यांनी काढून दिलेल्या आहेत. त्यामध्ये 3 रॉयल इनफिल्ड क्लासिक 350 बुलेट, 3 unicorn, 2 Honda shine, 5 Splendor, 1 HF deluxe अशा एकूण 14 मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या असून त्या पोलीस ठाणे पिशोर, कन्नड शहर, कन्नड ग्रामीण, सिल्लोड शहर, अजिंठा, फुलंब्री, MIDC CIDCO हद्दीमधून चोरी केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेले आहे. उर्वरित 4 मोटारसायकली ह्या कोणत्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून चोरीस गेलेल्या आहेत हे गुन्ह्यातील अटक आरोपी नाविदोद्दीन नजीरुद्दीन शेख वय 24 वर्ष राहणार नागापूर तालुका कबड व शेख मुजाहिद शेख युनुस राहणार करीमनगर कबड याच्याकडे विचारपूस करून तपास करण्यासाठी त्यांना माननीय कन्नड कोर्टामध्ये PCR कामी हजर केले असता माननीय कोर्टाने दिनांक 2 जून 2025 रोजीपर्यंत PCR दिलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये खालील वर्णनाच्या मोटारसायकली ह्या कोणत्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमधून चोरीला गेलेल्या आहेत याबाबत तपास चालू असून खालील मोटारसायकली ह्या कोणाच्या मालकीच्या असल्यास त्यांनी तात्काळ पोलीस ठाणे पिशोर येथे संपर्क साधावा असे सांगण्यात आले. SS India news लाईव्हसाठी अनिल भालेराव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी.